अमरावती शहरातील प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत सुरू असलेल्या गृहनिर्माण प्रकल्पात गंभीर त्रुटी आढळून आल्या असून गैरव्यवहाराचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांनी 20 जून रोजी प्रकल्पाची अनौपचारिक पाहणी केली. पाहणी दरम्यान कामाचा निकृष्ट दर्जा, नियमभंग व बांधकामातील सुमार दर्जाचे साहित्य यामुळे ते अस्वस्थ झाले. खासदार वानखडे यांनी स्पष्टपणे सांगितले की गरिबांसाठी असलेल्या या महत्त्वाकांक्षी योजनेची अंमलबजावणी अत्यंत निराशाजनक आहे. अनेक घरांचे बांधकाम अर्धवट असून काही ठिकाणी मंजूर आराखड्याच्या विरोधात काम करण्यात आले आहे. यावेळी त्यांच्यासोबत माजी राज्यमंत्री सुनील भाऊ देशमुख, रामेश्वर भाऊ अभ्यंकर, सामाजिक कार्यकर्ते संजूभाऊ थोरात, संजय भाऊ महाजन, पत्रकार आणि स्थानिक लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाभार्थ्यांनी बांधकामातील त्रुटी, विलंब आणि कामाचा दर्जा यावर नाराजी व्यक्त केली. खासदार वानखडे यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली असून लाभार्थ्यांना दर्जेदार घरे मिळावीत यासाठी ते स्वतः पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले.
मध्ये कुठेतरी प्रॉब्लेम येऊ शकतो.
समजून जा तुम्ही. ते अशा आहे, या चुका या परमनंट चुका आहेत.
नाही, ह्या दुरुस्त जर केल्या तर परमनंट नाही राहणार ना.
दुरुस्त करायची वेळ कशाला येऊ द्यायची?
जो मला एक सांगा,
10 साईड ॲट ए टाइम रॅन्डमली चालू राहील तर तो विषय येणारच आहे ना. कुठेतरी छोटा मोठा विषय येणार आहे, एका पॉईंटचा विषय येणार.
काय अडचण काय माहिती आहे का वसू? You always argue, you try to understand. 10 site म्हणजे घेतला कशाला मग 10 साईट घेतला कशाला 10 साईट मग तुमच्याकडे होत आहे
नाही सर, आम्ही एकटे नाही 4-5 जणांनी हे मिळून घेतले सर सगळ्या.
हे इकडे सांगा 10 साईट आहे तर मग ते लक्ष नाही, मग घेतलं कशाला? आपल्या आपली कॅपॅसिटी नाही तर. मी आतापर्यंत चिडलो नाही, आता का सांगतो तुम्हाला? तुम्ही मला सांगून झाले 10 साईट आहे तर एकदम लक्ष कुठे कुठे लक्ष ठेवणार, मग घेतलं कशाला? तुमची अवकात नव्हती तर.
असं नाही आहे ना, करायची तयारी आहे तेव्हाच घेतली आम्ही.
मग तयारी आहे तर मग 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 चुका कशा होऊन झाल्या तर
तयारी आहे तर लक्ष का नाही ठेवलं?
एक तर काय माहित आहे का तुमची चूक काय माहित आहे का? हो,
जो नंतर केला तर त्याला जीव येते का तो त्या पद्धत ना?
तुम्ही एक गोष्ट आपण एक्सेप्ट केलं पाहिजे. तुम्ही आर्ग्युमेंट करतोय ते, मग आर्ग्युमेंट का करता की 10 ठिकाणी आहे तर लक्ष नाहीत म्हणून?
सर आम्ही ऍक्सेप्ट करूनच सांगतोय तुम्हाला, ऍक्सेप्ट करूनच तुम्हाला सांगतोय सर की आमची चूक झाली होती, आम्ही दुरुस्त केली, तेच तुम्हाला सांगतोय मी.
हो नाही नाही, तुम्ही त्याच्यानंतर काय बोलले माहित आहे की इतक्या साईट आहे कुठे कुठे लक्ष ठेवू?
हा सर, कुठेतरी आम्ही कमी पडतो ना, 4च लोक आहेत, लेबर कॉन्ट्रॅक्टर कुठेतरी काम करतात ना, कामाची स्पीड यायला.
अजून त्याचे त्याचे तर ते वॉल कंपाऊंडच्या जीवाला हे झाले ना.
बताओ फिर बोलो.
हमारा.